आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राज्याच्या विकासाचा कणा हरपला, अजित पवारांच्या निधनानं सामाजिक राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी, विश्वास बसत नाही. कालच मंत्रिमंडळ बैठकीत सक्रिय होते अजित पवार. पालकमंत्री जयकुमार रावल. खाजगी VSR aviation कंपनीच्या विमानातून माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आज सकाळी मुंबई येथून बारामतीकडे प्रवास केला. सदर विमानात एकूण 5 प्रवासी होते. या विमानातून प्रवास करणाऱ्यांची नावं: माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुंबई PSO हवालदार Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, co pilot captain Sambhavi Pathak व पिंकी माळी फ्लाईट अटेंडंट. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघाताला निधन हे धक्कादायक असून अजूनही विश्वास पटत नसल्याची प्रतिक्रिया राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिलेली आहे. महाराष्ट्राची सामाजिक आणि राजकीय मोठे हानी असल्याचंही वक्तव्य त्यांनी केलं होतं. श्रद्धांजली कुठल्या शब्दात व्हावी असा प्रश्न पडत असल्याचं रावल यांनी सांगत कालच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये अजित पवार यांनी सक्रिय सहभाग घेत राज्याच्या विकासाचा निर्णय घेतले असं सांगत जयकुमार रावल यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुःखद निधन झाल्यानंतर शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. राज्यातील प्रमुख नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या जाण्यानं महाराष्ट्र राज्याचं मोठं नुकसान झालंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या घटनेनंतर माजी मंत्री आमदार अमरीश पटेल यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानं महाराष्ट्राची फार मोठी हानी झाली आहे. सर्वसामान्यांचा लीडर आपल्यामध्ये राहिलेले नाहीयेत. आमचेच चांगले संबंध त्यांच्याशी होते. त्यांच्याकडं कामं घेऊन गेल्यानंतर तात्काळ काम करून देत होते. त्यांच्या निधनानं महाराष्ट्रावर दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
असं हे होऊन राहिलं.
डिक्लेअरच झालं, त्याच्यामुळे डायरेक्ट आता तुम्ही जरा
येस भाऊ,
भाऊ, एकच मिनिट.
काय प्रतिक्रिया?
भाऊ, जी दुर्घटना घडलेली आहे, काय सांगाल?
ज्यावेळेस ही घटना आम्ही ऐकली, अजून विश्वास होत नाही की अशी घटना घडलेली आहे. महाराष्ट्रामधला एक उंच, कर्तव्यदक्ष, रोखठोक असणारी व्यक्तिमत्व कालच दुपारी 12 वाजेला ज्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये अनेक विषयांसंदर्भात चर्चा घेतली, ज्यांनी भूमिका घेतली, माझा पणनचा विषय आणला त्यावेळेस त्यांनी आस्थापने शेतकऱ्यांचं सोयाबीन, तूर, त्या सगळ्या विषयांची माहिती त्यांनी कॅबिनेटमध्ये घेतली. स्वतः ते त्यावर चर्चाही संवादही करत होते.
आणि आज सकाळी आम्ही रेल्वेतनं उतरल्यावर ही बातमी ऐकल्यानंतर मनाला विश्वास होत नाही की महाराष्ट्राची एवढी मोठी राजकीय सामाजिक हानी, एक काम करणारा करता नेता आपल्यातनं अचानकपणे निघून गेल्यामुळे अजून आम्ही सारेजण धक्क्यामध्ये. माझं जीवनामध्ये मी फर्स्ट इयर कॉलेजला ज्यावेळेस सिम्बॉयसिसला ॲडमिशन घेतलं त्यावेळेस बारामती हॉस्टेलला राहण्यासाठी मी ॲडमिशन घेतलं. त्याची इंटरव्ह्यू श्री अजितदादाने घेतली. त्या दिवसापासून आमदार, विरोधी पक्षातला आमदार, मंत्री वगैरे हा सगळा प्रवास आणि सभागृहामध्ये ज्यावेळेस विधानसभा चालायची त्यांच्या मागे मी बसायचो, तर सतत त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या गप्पांचा, त्यांच्या अनेक गोष्टींचा लाभ हा आमच्यासारख्या युवकांना मिळत राहायचा. अनेकांना प्रेरणादायी होते, अनेकांचं जीवन त्यांच्यावर अवलंबून होते, अत्यंत टायमिंगला परफेक्ट होते आणि महाराष्ट्राची फार मोठी क्षती, कधी न भरून निघणारी फार मोठी हानी झाली. अजून देखील मनाला विश्वास होत नाही की दुर्दैवी घटना घडली. आजचा दिवस अत्यंत दुःखी आणि नुकसानदायक दिवस आहे.
आदरणीय अजितदादाचं आज ऐकून शॉक बसलं. एक असं विचारवंत नेता आणि पुढचं पाहणारा, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा नेता आज आपल्यामध्ये राहिला नाही, याच्या सर्व महाराष्ट्रकरांना त्याचं दुःख आहे. आणि हे कसं होऊ शकतं, ईश्वरने कसं असं केलं, त्याचंही आम्हाला दुःख आहे. ते शिरपूरलाही दोन तीनदा आले, एकदम चांगलं विचाराची गोष्ट करतात आणि आम्हाला चांगलं मार्गदर्शन बी करत होते. आणि अशा नेत्याने आपल्यामधून जाणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं दुःखाची गोष्ट आहे. ईश्वर त्यांच्या आत्माला शांती दो असं मी शिरपूरकराकडून प्रार्थना करतो.
आज सकाळी आम्हाला माहीत पडलं की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे विमानाने बारामतीकडे रवाना झालेले होते आणि मला जे सकाळी माहिती मिळाली ते ते विमान क्रॅश झालं असं आम्हाला माहिती मिळालेली आहे. तर त्याच्यामध्ये 5-6 लोक होते आणि त्या 5-6 लोक दगावले असं आम्हाला माहिती मिळालेली आहे. आणि आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार ते सुद्धा त्यांच्यामध्ये आहेत, ते सुद्धा दगावले असं आम्हाला माहिती मिळते आहे. तर महाराष्ट्रासाठी फार दुःखाची ही बातमी आहे की एक चांगला नेता आपल्यामधून जर दगावला असेल तर फार मोठं महाराष्ट्रासाठी दुःखाचं वातावरण आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.